नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या शेतकरी माझा यूट्यूब चॅनलमध्ये. दैनंदिन बाजारभाव या सदरामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत उडीद या पिकाचे बाजारभाव. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. मित्रांनो, चला पाहूया आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे उडीद या पिकाचे बाजारभाव. तर बाजार समिती आहे पुणे. कमीत कमी दर आहेत नऊ हजार शंभर, जास्तीत जास्त दहा हजार, तर सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे पन्नास. यानंतर आहे पुढील बाजार समिती करमाळा. किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल सहा हजार आठशे, सर्वसाधारण सहा हजार आठशे. यानंतर आहे बाजार समिती भंडारा. हिरव्या वाणाला सहा हजार दोनशे, सर्वसाधारण सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती अकोला. काळ्या वाणाला पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे, तर सर्वसाधारण पाच हजार पाचशे. यानंतर चिखली. काळ्या वाणाला पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार पन्नास. तुळजापूर. काळ्या वाणाला सहा हजार पाचशे, कमात कम जास्तीत जास्त सात हजार, तर सर्वसाधारण सहा हजार आठशे. दुधनी. काळ्या वाणाला पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार. यानंतर अमरावती. लोकल वाणाला कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे, सर्वसाधारण सहा हजार एकशे पन्नास. यानंतर आहे सांगली. लोकल वाणाला सात हजार चारशे, जास्तीत जास्त सात हजार पाचशे, तर सर्वसाधारण सात हजार चारशे पन्नास. यानंतर आहे मुंबई. लोकल वाणाला आठ हजार दोनशे, जास्तीत जास्त दहा हजार, तर सर्वसाधारण नऊ हजार पाचशे. यानंतर आहे अहिल्यानगर. किमान दर पाच हजार, कमाल सहा हजार सातशे, सर्वसाधारण पाच हजार आठशे पन्नास. यानंतर आहे पुणे. तर मित्रांनो, हे होते आजचे सरासरी बाजारभाव. अशाच प्रकारचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील बाजारभावासह.